तुमचा ह्या सिद्धिविनायक मंदिरात तुम्ही ट्रस्टी असताना तुमचा राजकीय गेम झाला अशी चर्चा आहे बाहेर. मला काही परिचयाचे आमदार देखील सांगत होते की तुमचा गेम झाला, तुम्हाला त्या पदावरून उडवण्यात आलं. काय खरं याच्यात सांगा.
मला मंदिरावर काम करायची फार आवड आहे आणि आपलं सिद्धिविनायक मंदिर हे देशपातळीवर नंबर एकला घेऊन जायचं हा माझा मानस होता. हे सर्व विचार करून मी शिंदे साहेबांच्या पक्षात प्रवेश केला आणि तसं त्यांनी कमिटमेंटही दिलं होतं की तुम्हाला नक्कीच आम्ही ह्याच्यावर रिपीट करू, पण ते काहीतरी कारणामुळं किंवा काहीतरी थोडा हे झालं असेल असं मला वाटतं की शिंदेसाहेबाच्याही ह्याच्यात नसेल की बाबा ह्या व्यक्तीला पण डावलायला पाहिजे. कारण आज मी जवळजवळ एकवीस वर्ष जनरल सेक्रेटरी म्हणून पूर्ण महाराष्ट्रात काम केलं, देशपातळीवर माझं एक वेगळं नाव आहे, काम आहे, त्यामुळं नक्कीच पक्षाला फायदा होईल.